आणि त्यानंतर मराठेशाही ज्यावेळी हळूहळू त्या ठिकाणी कमजोर झाली आणि इंग्रजांचं राज्य उभं राहायला लागलं, या देशामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने आपली पाळं मुळं खालपर्यंत नेली, त्यावेळी खऱ्या अर्थानं ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला पहिला विरोध या भारतामध्ये कोणी केला असेल तर त्या व्यक्तीचं नाव होतं राजे उमाजी नाईक. आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईकांनी हा निर्णय घेतला की या देशामध्ये परकीयांचं राज्य चालू देणार नाही. जे स्वराज्य छत्रपती शिवरायांनी उभं केलं ते स्वराज्य परत मिळवण्याची जबाबदारी आपली आहे. आपल्या लोकांना पारतंत्र्यात ठेवायचं नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी राजे उमाजी नाईकांनी खऱ्या अर्थानं एक सेना तयार केली आणि त्या सेनेने इंग्रजांना अशा प्रकारे सळो की पळो करून सोडलं. 1820 साली रॉबर्ट नावाच्या इंग्रजी अधिकाऱ्याने एक पत्र ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून इंग्रजाच्या सरकारला त्या ठिकाणी लिहिलं आणि त्यात तो म्हणतो, उमाजी Ramoshi समाज, उमाजींचा Ramoshi समाज हा इंग्रजांच्या विरुद्ध तिरस्काराने पेटला असून तो कोणत्या तरी राजकीय बदलाची वाट पाहत आहे. जनता त्यांना मदत करीत असून कुणी सांगावे हा उमाजी राजा होऊन छत्रपती शिवाजींसारखं राज्य तर स्थापन करणार नाही ना, अशा प्रकारचं पत्र हे इतिहासामध्ये उपलब्ध आहे, जे खऱ्या अर्थानं त्या रॉबर्टने लिहिलं होतं. आणि मॅकन्टॉस सारखा अधिकारी, ज्या मॅकन्टॉसने खूप मोठ्या प्रमाणात इतिहास लिहून ठेवलाय, तो मॅकन्टॉस म्हणतो उमाजी पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे, त्याला जर फाशी दिली नसती तर तो दुसरा शिवाजी झाला असता. अशा प्रकारे मॅकेन्टोसनी राजे उमाजी नाईक यांच्याबद्दल लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं, 22 जुलै 1826 ला याच जेजुरीच्या कडे पठार भागामध्ये उमाजी राजे नाईकांचा राज्याभिषेक झाला आणि त्या राज्याभिषेकानंतर या राजाने 6 वर्ष इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. इंग्रजांना जयी स्थळी काष्टी पाषाणी उमाजी राजेच दिसायचे आणि इंग्रजांच्या जाचातनं स्वतःचं स्वतंत्र राज्य तर त्यांनी तयार केलंच, पण एक उत्तम प्रशासकासारखे आज्ञापत्र त्यांनी तयार केले. कारण त्यापूर्वी 1817 साली ज्यावेळी इंग्रजांच्या कैदेमध्ये ते होते त्या काळामध्ये त्यांनी लिहायला आणि वाचायला शिकून घेतलं आणि त्यानंतर राजे झाल्यानंतर स्वतःच्या हाताने आज्ञापत्र तयार केली आणि त्या आज्ञापत्राच्या माध्यमातून कुठल्याही गरिबावर अन्याय होणार नाही, कुठल्याही धार्मिक पूजेमध्ये व्यवधान येणार नाही आणि कोणीही कोणावर अत्याचार करू शकणार नाही, अशा प्रकारची आज्ञापत्र तयार करणारे राजे उमाजी नाईक त्या ठिकाणी होते. आणि म्हणूनच एक उत्तम प्रशासक म्हणून समाजातनं मोठ्या प्रमाणात त्यांना समर्थन मिळायला लागलं. इंग्रज इतके घाबरले होते की त्या काळामध्ये 1830 साली इंग्रजांनी त्यांच्यावर 10,000 रुपयाचा एक पुरस्कार ठेवला की राजे उमाजी नाईक यांची खबर देऊन जो पकडून देईल त्याला 10,000 रुपये. तेव्हाचे 10,000 रुपये म्हणजे आताचे किती कोटी रुपये याचा आपण हिशोबच लावू शकत नाही. शेकडो कोटी रुपये आजचे म्हणजे तुम्ही विचार करा, इंग्रज राजे उमाजी नाईकांना किती घाबरले होते की त्यांनी त्या काळात सर्वाधिक त्या ठिकाणी इनाम जर कोणावर लावला असेल तर तो उमाजी नायकांवर लावला. इंग्रजांची अवकात नव्हती उमाजी नायकांना पकडायची, पण दुर्दैवाने काही लोकांनी फितुरी केली. बघा, स्वराज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजेंनाही कोणी कधी पकडू शकलं नसतं. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तशा छत्रपती संभाजी महाराजांनाही कोणी पकडू शकलं नसतं, पण फितुरी झाली. तशीच फितुरी राजे उमाजी नाईकांच्या बद्दलही झाली आणि राजे उमाजी नाईकांना त्या ठिकाणी पकडण्यात आलं आणि इंग्रजांनी निर्णय घेतला की या रामोशी समाजाला, बेरड समाजाला, बेडर समाजाला आणि या भटक्या विमुक्तांना या ठिकाणी शांत करायचं असेल तर राजे उमाजी नाईकांना जाहीर फाशी दिली पाहिजे. त्यातनं यांचा उत्साह कमी होईल, यांचं तेज कमी होईल, त्या ठिकाणी कुठेतरी हे घाबरतील आणि म्हणून भर रस्त्यावर राजे उमाजी नाईकांना फाशी देण्यात आली. पण त्या फाशीने आमचा बेरड समाज, बेडर समाज, रामोशी समाज थांबला नाही. त्यानंतरही ही लढाई अशीच त्यांनी सुरू ठेवली.